हरी गुरुदेव दत्त. हे बघा, आज परिंचीतून पालखी प्रस्थान होत आहे पहा. आणि आज गुरसाळी शेवटचा मुक्काम. तिथं पालखी आज आमची मुक्कामी जाणार आहे पहा. हे बघा, आता सुंदर असं पालखीचं नियोजन झालं आणि आज शेवटचा मुक्काम. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. आज शेवटचा मुक्काम, शेवटचा मुक्काम आज. चला, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. शेवटचा मुक्काम, शेवटचा मुक्काम. जय हरी,
बेंद्रे साहेब, राम राम बेंद्रे साहेब.
जय हरी, जय हरी, जय हरी,
जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी,
जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, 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 जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. महाराजांच्या बरोबर, महाराजांच्या बरोबर.
जायला माझ्या डोक्यावरून काढतोय. आईला धन्य आहे बा तुझ्या पोरी. आईला म्हणजे मी बी अंधार पडला.
सखा विरळा ज्ञानेश्वर.
नामयाचा तो जिव्हार, नामयाचा तो जिव्हार, तेथे आसे देव उभा, तेथे आसे देव उभा,
तेथे आसे देव उभा, तेथे आसे देव उभा.
संत शरण जावे, ऐशा संता शरण जावे,
ऐशा संता चरण जावे, ऐशा संता चरण जावे.
धनी माने त्याला जावे, धनी माने त्याला जावे.
जय हरी, जय हरी, जय हरी बाबली. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. जय हरी, वा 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 वा. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. आजचा वारीचा शेवटचा दिवस पहा. हे गाडी मालक बोहर मांडगे हे बघा, यांनी अगदी सुरक्षित प्रवास असा केला, कोणालाही काही तकलीफ झाली, त्यांचे फार मनापासून धन्यवाद मानतो आणि असंच सेवा त्यांची कायमस्वरूपी घडो. रामकृष्ण हरी.
हे पहा, आता वारकरी आमचे सगळे आता नाश्ता करतायत बघा. आणि नाश्ता झाल्यानंतर हा नाश्ता केला.
तुम्ही गेला का नाश्ता?
नाश्ता केल्यानंतर आज गुरसाळे मुक्कामी पालखी जाणार आहे. तिथं संध्याकाळी 5-5:30ला मोठा कार्यक्रम होतो बघा. लोटांगण हे ते चांगला कार्यक्रम होतो. तर असं बघा नियोजन आहे. आणि उद्या आजचा शेवटचाच मुक्काम आहे आमचा, आजचा शेवटचा मुक्काम आहे. तर वारकरी आज खुश आहेत, शेवटचा मुक्काम आहे. उद्या संध्याकाळी पंढरपूर.
हे बघा, जय हरी जय हरी जय हरी.
बघा आता कोणाला लागत घ्या.
हा हा ओळखायचं काय आहे? आमची पालखी निघाली बघा, रोडनी चालली. आज संध्याकाळी मुक्काम गुरसाळे, गुरसाळे मुक्काम. जय हरी जय जय हरी. गुरसाळे मुक्काम. बघा किती शिस्तीत चालली पालखी बघा, शिस्तीत पालखी चालली बघा. जय हरी जय हरी माऊली.